शेवगावमध्ये मोहरम विसर्जन मिरवणूक उत्साहात पार, हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक. शेवगाव शहरात मोहरम विसर्जन मिरवणुकीस उत्स्फूर्त प्रतिसाद, हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन. शेवगाव शहरात 6 जुलै रोजी मोहरम विसर्जन मिरवणुकीचा कार्यक्रम अत्यंत शांततेत व भक्तिभावाने पार पडला. दुपारी 1 वाजता शहरातील बारेमाम नालसाहब सवारीसह विविध ताजिये, बुरखमा व लहान मोठ्या सवारींचं उठाव करण्यात आला. या मिरवणुकीत भगतसिंग चौक, भाडाईत गल्ली, सोनारपेठ भागातील सवारींचा एकत्रित मिलाप दुपारी 2 वाजता करण्यात आला. यावेळी लिंबू सवारी, पंजे व नालसाब यांच्या धार्मिक सवारींचे दर्शन घेण्यासाठी हिंदू मुस्लिम नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंच कमिटीच्या वतीने शेवगावचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे व त्यांच्या संपूर्ण पोलीस स्टाफचा विशेष सत्कार करण्यात आला. धार्मिक सलोखा राखत पोलिसांनी योग्य बंदोबस्त ठेवला होता. या कार्यक्रमात रिजवान अंकल, आयुब पठाण, जाफर शेख, शकील शेख, आरिफ शेख, यासीन पठाण, वसीम पठाण, मोहसिन पठाण, कमरान शेख, वसीम सय्यद, अमर सय्यद, मतीन शेख, शोएब शेख, शोएब तांबोळी यांचा मोलाचा सहभाग होता. शहरात कुठलाही अनुचित प्रकार न घडता हा धार्मिक कार्यक्रम अत्यंत शांततेत आणि एकतेच्या वातावरणात पार पडल्याने सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.